मोहाडीच्या अट्टल मोटारसायकल चोरट्यांकडून 2,25,000च्या आठ मोटारसायकल जप्त करत एलसीबीनं धडाकेबाज कारवाई केली. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार एलसीबीच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या कारवाईत एलसीबीच्या पथकानं धुळ्यातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत चोरी झालेल्या मोटारसायकलचे चार गुन्हे उघड केले. एसपींच्या आदेश आणि एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या माहितीमुळे एलसीबीच्या धडाकेबाज कारवाया होत आहेत. यामुळे गुन्हेगारांचं धाबं चांगलंच दणाणलंय. गोपाल उर्फ भुऱ्या देविदास पाटील, वयवर्ष 38, राहणार जयशंकर कॉलनी, हनुमान मंदिरासमोर, मोहाडी उपनगर असं ताब्यात घेण्यात आलेल्या अट्टल मोटारसायकल चोरट्याचं नाव असून धुळ्यातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत चोरी केलेल्या चार गुन्ह्यांची कबुली त्यानं दिली आहे. या अट्टल मोटारसायकल चोरट्याविरोधात धुळे जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे जिल्हा, CR number 7/25 यामध्ये एक मोटरसायकल स्प्लेंडर कंपनीची चोरी गेल्याची तक्रार दाखल होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी त्याचा तपास करत असताना मोहाडी येथील राहणारा गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली आणि ती मोटर व्हेकल त्याच्याकडे असल्याची खात्री झाली. खात्री झाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन व विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने एकूण आठ मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे व त्या ज्या ठिकाणी लपवल्या होत्या त्याही काढून दिलेल्या आहेत. त्यापैकी आठ मोटरसायकलपैकी एक चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, दुसरं देवपूर पोलीस स्टेशन, तिसरे शिरपूर शहर पोलीस स्टेशन आणि चौथं पंतनगर पोलीस स्टेशन मुंबई येथील गुन्हे उघडकीस आलेले आहेत व इतरही मोटरसायकल कुठून चोरीला गेलेले आहेत व त्यांचे गुन्हे दाखल आहेत किंवा कसे याचा तपास सुरू आहे. तसेच सदर आरोपी याने अजूनही काही मोटरसायकल चोरी केलेली आहे का, त्याचप्रमाणे त्याचे इतर साथीदार आहेत का, याचा तपास सुरू आहे. सदर गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील याच्यावर यापूर्वी एकूण 10 गुन्हे दाखल आहेत. तो सराईत गुन्हेगार आहे व ती योग्य ती कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक अमरजीत मोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, police head constable Dinesh Pardeshi, Chetan Borse, Prashant Chaudhari, police constable Harshal Chaudhari, Vinayak Khairnar, Vivek Waghmode, Rajiv Gite यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, धुळे.